माजी माजी नगरसेवकांनी, म्हणजे मला वाटते महिना दोन महिने झाला जो धुमाकूळ चालला आहे, तो मोफतचा देवदर्शन असेल, मोफत सहली असेल, अशा प्रकारे मोफत कपडे वाटप असेल, तो हा जो ट्रेंड चाललेला आहे त्याच्यामध्ये एक पॅम्पलेट फिरतंय आणि प्रत्येक ठिकाणी बॅनर आहे. त्या बॅनरवर स्पष्ट लिहिलं आहे की मतदान कार्ड आव असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये इंटेन्शन काय दिसतंय?
जे आपले असतात द्यायचे ते असे जास्त जे जास्त सहल निघन किंवा जास्त ट्रिप निघन त्यांनाच ती मतं पडतात, बाकीच्यांना मतं पडत नाही, कारण ते त्या बळी पडतात खूप जण.
आता मी बघायला गेलं, मला एक माहिती कळाली की तिथलं जे काहीतरी कार्यक्रम होता काल परवा, कुणी त्याच्यामध्ये जिंकू अगर ना जिंकू, प्रत्येक महिलेला पैठणी देण्याचं काम झालं आहे.
आज राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे आणि महापालिकेच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. मात्र त्याआधीच जेव्हा प्रभाग जाहीर झाले होते त्यावेळेस काही माजी नगरसेवकांकडून अनेक पुणे महापालिकेने जे कामं केली होती तिथे त्यांचे फ्लेक्स लागलेले पाहायला मिळाले, ज्याची बातमी आपण सुद्धा कव्हर केली होती भवानी पेठेतील. त्यानंतर ना पुणे आयुक्त जे आहेत नवल किशोर राम यांनी त्याच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. मात्र या सगळ्यात एक प्रत्येक वेळी एक दुर्लक्षित गोष्ट राहते दोन्हीकडून, नागरिकांकडूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. ती गोष्ट म्हणजे मोफत गोष्टींचं जे वाटप आहे त्याच्यावरती. म्हणजे जेव्हा पाल कुठल्याही पालिका असो किंवा कुठल्याही प्रकारच्या निवडणुका असो, मतदार आहेत त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी वेगवेगळ्या मोफत गोष्टींचं वाटप केलं जातं. आता माझ्यासोबत प्रभाग क्रमांक छत्तीसमधील म्हणजेच सहकारनगर पद्मावती या प प्रभागातील काही नागरिक आहेत, ज्यांच्या मते किंवा त्यांनी असा आरोप केलेला आहे की तिथले जे माजी नगरसेवक आहेत किंवा उत्सुक उमेदवार आहेत ते मोफत कधी शाल किंवा स्वेटरचं वाटप असतील, होम मिनिस्टरचा खेळ असतील, असे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत मतदारांना आकर्षित करण्यासाठी ते केलं आहेत. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं, तुमची काय ओळख आहे पहिलं ते सांगा.
माझं नाव भाऊ कांबळे, मी सहकारनगर भागामध्ये राहतो. क्रांती सोशल फाउंडेशनचं एक एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. परंतु माझ्या भागामध्ये जर बघायला गेलं तर काही माजी माजी नगरसेवकांनी, म्हणजे मला वाटते महिना दोन महिने झाला जो धुमाकूळ चालला आहे, तो मोफतचा देवदर्शन असेल, मोफत सहली असेल, अशा प्रकारे मोफत कपडे वाटप असेल, तो हा जो ट्रेंड चाललेला आहे. परंतु माझा जो मुद्दा आहे, राजकारण करत असताना निवडणुकीमध्ये असताना मा निवडणुकीला उमे राहणारा उमेदवार त्यांनी लोकांच्या ज्या गरजा आहे, ज्या सामाजिक प्रश्न आहे, जे प्रभागातले जे मूलभूत प्रश्न आहे, जे ड्रेनेज लाईन ड्रेन ड्रेनेजच्या विषय असेल, जो लाईटचा असेल, रस्त्याचा असेल, तो जो मांडत असेल, मांडायचं काम त्या ठिकाणी उमेदवार करत असतो. परंतु आपल्या निदर्शनास असं येतं की मोफत सहली आणि मोफत देवदर्शन आणि विकासाच्या नावाने भोपळा असं त्या ठिकाणी दिसतंय. परंतु विकासाच्या मुद्द्यावर कुठलाही बॅनर नाही, विकासाच्या मुद्द्यावर कुणी प्रचार करत नाही, विकासाच्या मुद्द्यावर कुणी बोलत नाही. फक्त देवदर्शनला जे ट्रिपचा जो आमिष दाखवण्याचं काम त्या ठिकाणी चाललं आहे, म्हणजे मोफत देवदर्शन, मोफत सहली वार्ड, आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने मतदारसंघापुरताच हा जो विषय आहे आणि ज्याच्याकडे मतदान कार्ड आहे त्या मतदान कार्ड असेल तरच त्याचा लाभ घेता येईल, हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे प्रभाग
असं लिहिलंय का कुठे त्याच्यात?
त्याच्यामध्ये एक पॅम्पलेट फिरतंय आणि प्रत्येक ठिकाणी बॅनर आहे, त्या बॅनरवर स्पष्ट लिहिलं आहे की मतदान कार्ड आव-, असणे आवश्यक आहे. मग याच्यामध्ये इंटेन्शन काय दिसतंय की जो वंचित घटक आहे, जो नागरिक आहे, ज्याला म्हणजे जो असुशिक्ष सुशिक्षित नाही, त्यांना तो म्हणजे मोफतचा आमिष दाखवून ओढण्याचं काम त्या ठिकाणी चाललं आहे आणि त्याच्यामध्ये माझे जे नागरिक आहे ते बळी पडल्याचं होतं आहे. आणि लोकशाहीमध्ये जो उमेद मतदार आहे तो राजा म्हणून घोषित होतो, राजा म्हणून त्या ठिकाणी ओळख असते आणि तो राजाला कुठंतरी हे आमिष दाखवून बळी पाडण्याचं काम चाललं आहे आणि लोकशाही धोक्यात आणण्याचं काम चाललं आहे. ॲक्च्युली या उमेदवाराने विकासाच्या मुद्द्यावर मतं मागायला पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे, परंतु विकासाचं कुठलंही व्हिजन नाही. आणि हे जे मोफतचं आमिष देणारे कोण आहेत, ही राजकारणामधली मोठी लॉबी आहे. राजकारण राजकारणामधलं या पुणे शहरामधलं मोठे नाव आहे.
सगळे सत्ताधारीच आहेत का त्याच्यात?
सर्व सत्ताधारी पक्ष आहेत, हो, सर्व सत्ताधारी पक्ष आहेत, सर्व राजकीय लेवल आणि स्ट्रॉंग स्ट्रॉंग नेते आहेत. त्याच्यामुळं यांनी पदं भूषवलेले आहे. पुणे शहरामध्ये चांगले पदं त्यांनी भूषवलेले आहे आणि त्यांनी जर या अशा प्रकारे जर केलं तर लोकशाही आणि माझ्या वार्डाचा विकास हा पूर्ण झिरो होणार आहे किंवा माझ्या पुणे शहराचा हा जो विकास पूर्ण झिरो होणार आहे, कारण की यांनी चित्र वेगळं दिसण्याचं काम चाललं आहे.
अ, मतदार कशा प्रकारे या सगळ्या ज्या मोफत गोष्टी आहेत त्याच्यावरती आकर्षित होत आहेत आणि त्याने प्रभावित होत आहेत का?
हो, होत आहेत मॅडम, कारण ते आपलं लालच दाखवून ट्रिप वगैरे निघतात ना, त्याच्यावर ते जास्त बळी पडतात ते लोक, नाही का. पण मतं जे आपले असतात द्यायचे ते असे जास्त जे जास्त सहल निघन किंवा जास्त ट्रिप निघन त्यांनाच ती मतं पडतात, बाकीच्यांना मतं पडत नाही, कारण ते त्या बळी पडतात खूप जण अशा वस्तीमध्ये.
विषय
तुम्ही अ, क- कुठल्या पक्षाशी म्हणजे असे मुद्दे जे असतात ते नेहमीच विरोधक अ, म- जास्त करून उचलत असतात, तर तुम्ही कुठल्या पक्षाशी संबंधित आहात का किंवा त्या प्रभागातून य- लढण्यासाठी इच्छुक आहात का? असं काय आहे का ज्याच्यामुळे असं तुम्ही बोलताय?
काय आहे, पहिला मुद्दा, मी कुठल्या राजकीय पक्षाचा निगडीत नाही आणि मी काय तिथं इच्छुक उमेदवार नाही मुळामध्ये. परंतु काय आहे, मी एक वस्ती पातळीवर राहणारा एक साधा नागरिक आहे, पण जो तिथं भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, मी पक्षाचं नाव घेतो, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बाकीचे इतर पक्ष, ह्या सगळ्यांनी काय केलेलं, जो ट्रेंड चालवला आहे मोफतचा, मोफत देवदर्शन, मोफत सहली आणि मोफत कपडे वाटप, मोफत लकी ड्रॉ, मोफत होम मिनिस्टर. आता ह्याच्यामध्ये काय होतं आहे माहिती का, मोफत हा शब्द आला. दुसरा, त्याच्यामध्ये फक्त मतदान कार्ड आवश्यक. तिसरं, नागरिक मतदार जो लाभ घेणारा आहे तो फक्त प्रभाग क्रमांक छत्तीस सहकारनगर पद्मावती या कार्यक्षेत्रा कार्यक्षेत्रामध्ये भागामध्ये मधील असणं गरजेचं आहे, असणे गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये इंटेन्शन दिसते, पण ह्याच्यामध्ये काय होतं आहे की समोर जेव्हा प्रेझेंट करत असताना तो व्यक्ती काय करतात आहे की तुम्हाला आम्ही मोफत सगळ्या गोष्टी देऊ, मोफत तुम्हाला त्याच्यामध्ये जर भाग घेतला तर काही ना काहीतरी बक्षीस त्या ठिकाणी देऊ. जर आता मी बघायला गेलं, मला एक माहिती कळाली की तिथलं जे काहीतरी कार्यक्रम होता काल परवा, कुणी त्याच्यामध्ये जिंकू अगर ना जिंकू, प्रत्येक महिलेला पैठणी देण्याचं काम झालं आहे.
आज अ, राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद, आचारसंहिता लागू शकते, तर त्याच्या आधीच सगळे कामं उरकून घेण्याचा प्रयत्न आहे का बरं?
हो, विषय काय आहे की आचारसंहिता जेव्हा लागू होते, आता निवडणूक तर जवळजवळ आलेलं आहे, जेव्हा आचारसंहिता लागू होतात ते तेव्हा आचारसंहिता लागू झाल्यानंतर बॅनरबाजी करणं, नाव जाहीर करणं किंवा फ्लेक्स लावणं हे सगळं चुकीच्या पद्धती म्हणजे ते मग कारवाई होते. तर ह्याच्या आधीच सहकारनगरमध्ये म्हणजे वार्डामध्ये आपला वार्डाचा प्रचार कसा होईल आणि लोकांना प्रभावित कसं करता येईल, लोकांना लालच देऊन बळी कसं पाडता येईल, हे एक शांततेत केलेला प्लॅन केलेला आहे. आता ते आज पंधरा तारीख, आता आचारसंहिता समजा जर आज लागू झाली तर आज शेवट दिवस, म्हणजे जेवढं लवकर ते हे करता येईल, त्यामुळे दोन महिने आधीच त्यांचं कामकाज चालू आहे. दोन महिन्यापूर्वीपासून, मला दोन तीन महिन्यापासून ते चालू आहे, कारण त्यांना तो वेळ मिळतो. आणि त्याच्यामध्ये काय म्हणलं जातं की आचारसंहिता आचारसंहिता लागू झाल्यानंतर बॅनर टाकणं चुकीचं आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीमुळं आधीचा जो प्रभाग क्रमांकाचा तो उद्देश घेऊन, आधार मतदान कार्डाचा उद्देश घेऊन लोकांना बळी पाडले जाते, पण हे म्हणजे अनऑफिशियली अनऑफिशियली हा मोठा मोठ इलिगल प्लॅन आहे, हा खूप मोठा इलिगल प्लॅन आहे.
इलिगली.
ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी बघायला गेलं तर इंटेन्शन क्लिअर दिसतो, पण लोकांना कळत नाही. पण ह्या गोष्टीमुळं नुकसान काय होणार आहे माहिती का, जो माझ्या एखाद्या वस्तीमधला जो घटक आहे त्या वस्तीतल्या नागरिकांना शिक्षणाची गरज आहे, सन्मानाची गरज आहे, सुविधेची गरज आहे, त्या लोकांना मोफतचं आमिष दाखवून बळी पाडण्याचं काम केलं जातं आहे. तो जागरूक होऊच नाही.
तर तो एक मोठा त्याच्यामध्ये मुद्दा आहे. आणि ह्याच्यामुळं काय होतं, एक वंचित घटक हा वंचितच राहण्याचं काम होतं आणि गरीब माणूस गरीब राहतो, मोठा माणूस मोठा होतो. तर हा जो विषय त्याच्यामध्ये आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण नेहमीच दुर्लक्षित करणारा हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो यांनी अ, तिथल्या प्रभागातील नागरिकांनी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आपल्या प्रभागात नेमकी काय समस्या आहे, कोणते प्रश्न आहेत हे पहिले पाहिलं पाहिजे आणि त्याच्यावरती किंवा त्याला त्याचं काम कोण करू शकतं अशाच उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे किंवा आपण तशी ज पडताळणी जी आहे ती केली पाहिजे, ना की आपण फक्त मोफत गोष्टी कुठला उमेदवार किंवा इच्छुक उमेदवार देतोय यावरती अ, जो फोकस आहे तो केला नाही पाहिजे. त्यामुळे आपल्या हिताचं काय आहे, आपले प्रश्न काय आहेत हेच समजून पुढे तुमचे अधिकार जे आहेत ते तुम्ही बजावले पाहिजेत, असंही आम्ही एक तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.